धाराशिव जिल्ह्याला मंत्रिपद नाहीच, पालकमंत्री उपराच मिळणार. महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळाचा शपथविधी थाटामाटात नागपूर इथे पार पडला. यामध्ये धाराशिव जिल्ह्याच्या आकसबुद्धीने पुन्हा एकदा डावलण्याची चर्चा जिल्ह्यात होत आहे. धाराशिव जिल्ह्याच्या आमदारामध्ये कर्तृत्व नाही का? का पुन्हा पुन्हा सिद्ध करावं लागणार आहे? धाराशिवला कोणतेही मंत्रिपद नाही. यंदा पालकमंत्री सुद्धा स्थानिक राहणार नाही. परिणामी आगामी पाच वर्षात जिल्ह्याचा विकासावर प्रश्नचिन्ह उभा राहणार आहे. यंदाच्या मंत्रिमंडळ विस्तारातही धाराशिव जिल्ह्यातील कुणालाही कॅबिनेट किंवा राज्यमंत्रीपद भेटलेलं नाही. त्यामुळे धाराशिव जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात नाराजीचा सूर उमटत असल्याचं दिसून येत आहे. यंदा मंत्रिमंडळ विस्तारात तुळजापूरचे आमदार भाजपचे राणा जगजित सिंह पाटील यांना संधी मिळेल का अशी शक्यता होती, कारण जिल्ह्यात सर्वाधिक मतांनी ते विजयी झालेले आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची विश्वासू म्हणून त्यांची ओळख आहे. मराठवाड्यातील मराठा चेहरा म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. मतदारसंघासह जिल्ह्याच्या राजकारणावर त्यांची पकड आहे. अचूक निर्णय क्षमता व विकासाचा दृष्टिकोन असणारा नेता असं म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. त्याचबरोबर एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेकडून डॉक्टर तानाजी सावंत हे सुद्धा प्रयत्नशील होते. तानाजी सावंत हे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे विश्वासू म्हणून ओळखले जातात. त्यांना मंत्रिपदाचा दोन हजार चौदा व दोन हजार एकोणीस मधील असा दोन वेळेचा अनुभव होता. त्यांच्या आरोग्यमंत्रीच्या काळात महाशिबिरातून लाखो रुग्णांना उपचार सुविधा, औषधे दिली गेली होती. स्थानिक संस्था निवडणुकीत एकनाथ शिंदे गटाला मजबूतीकरण करण्यासाठी त्यांना मंत्रिपद मिळेल अशी चर्चा होती. त्याचप्रमाणे उमरगा लोहारा विधानसभा मतदारसंघात झालेल्या अटातटीच्या लढतीत ज्ञानराज चौगुले यांचा पराभव झाला. याची हळहळ मतदारसंघात व्यक्त केली जात आहे. ते जर निवडून आले असते तर मंत्रिमंडळात त्यांना स्थान मिळालं असतं अशी एक नागरिकात चर्चा आहे.